नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज सात जानेवारी दोन हजार पंचवीस पाच वाजेचा आपला कार्यक्रम होता. सगळ्या शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम होता. सगळे महाराष्ट्रभरातले असतील किंवा सगळ्या राज्यातले शेतकरी असतील, सगळ्यांना यायला जमलं नाही. नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, आमची टीम तुमच्यापर्यंत पोहोचू. पण आज हा आमचा यशस्वीरित्या पाच साडेपाच वाजेपासून चालू झालेला कार्यक्रम सव्वा नऊ वाजले रात्रीचे. पब्लिक सगळे आलेली, सगळ्या क्षेत्रातून सगळ्या याच्यातनं लोक आलेले आहेत. आमचा हा शेवटच्या याच्यात आहेत आणि काही शेतकरी बांधवांचा आता आपण काही प्रश्नांचे उत्तर आपण देतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठून लोक आलेले हे समजेल. आणि जो महत्वाचा प्रश्न त्यांनी विचारला, कौतिक कौतिक राजाराम जाधव दरेगावचे शेतकरी आलेले आहेत. आपला जेव्हा हा शेवटच्या विषयात होतो तर त्यांनी विचारलेला प्रश्न असा आहे की फोमिंग करताना बऱ्याचशा ठिकाणी रबर लावतो आपण, झिरो साईजचं रबर असतं, झिरो साईजचं रबर फोम म्हणजे फोम तुमच्यापर्यंत येणार, बरोबर? फोम तुमच्यापर्यंत येणार, तू तुझ्या पद्धतीने राहू दे. फोम तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्हाला परत काय करावं लागतं, झिरो साईजचे रबर घ्यायचे. रबरसाठी माणसं झिरो साईजचे रबर छोट्या तोंडाच्या बाजूने तुम्हाला काय करायचं, रबर बसवायचं. रबर बसवल्यानंतर मग तो फोम, तो जो कुणी माणूस आहे आपला, बरोबर, कामगार, तो फोम त्या फळाला बसवणार. कशासह? रबरासह बसवणार. ताणून तिथं बसवलं म्हणजे पॅक बसतो. नंतर पिशवी तुम्ही गाठ मारता, साधं सिंपल गाठ ही देठाला मारायची आहे, फांदीला मारायची, सगळ्यांनी लक्षात असू द्या. आणि हे तुम्हाला मला माहितीये, हे कामगारांना माहितीये का? त्यांना दहा वेळेस समजून सांगा. नंतर फांद्या तोडताना त्या फांदीला ओढू ओढू पेरू तोडता, पिशवी फाडता. आणि हेच जर देठाच्या इथं असेल तर व्यवस्थित तो हार्वेस्ट केला जातो. त्यांचा प्रश्न असा होता की रबर काही ठिकाणी रबर बसवत नाही, बरोबर? तू तसं तिकडे पुढे पुढे जाणार, सगळेजण दाखव, मलाच नको दाखवायला, सगळे दिसायला पाहिजे, सगळी माणसं टोटल, बाहेरचे पण काही. आणि काही जण रबर बसवत नाही, डायरेक्ट फोम तिथं जातो. बारीक साईज जी असते ना साईडला फोम आणायला पाहिजे होता आपण जरा, बारीक साईज आहे ना पुढचं फोम बसवणार, लगेच पिशवीला गाठ मारता, बरोबर? हा सगळा विषय रबर बसवल्याने उत्पादन वाढत नाही, रबर बसवल्याने काही होत नाही. पण रबरचा विषय असा आहे, सगळ्या ठिकाणी ट्रेन माणसं आहेत का? इंदापूर, मालेगाव वगैरेचे काही आहेत, अशा काही टीम आहेत ज्यांचं माझ्याशी बोलणं झालं, इतके जबरदस्त माणसं आहेत, ट्रेन इतके जबरदस्त आहे. वीस जणांची टीम आहे, एका दिवसात एका दिवसात येऊन पन्नास हजार फोम लावता. किती? स्वतः बोललोय म्हणून सांगतोय, पन्नास हजार फोम. पण ते कसं, पिशवीत डायरेक्ट फोम टाकणार, डायरेक्ट त्या डेटापर्यंत, आणि डेटाच्या तिथे डायरेक्ट गाठ, गाठ अशी असते की फोम काय बाहेर निघणार तुमचा, म्हणजे बारीकच्या ठिकाणी गरज आली का तिथं रबरची?
हा सगळा स्किलचा विषय. आता हे मी माझ्या माणसाला समजा सांगितलं, बरोबर? मी काय केलं, रबर बसवायचं नाही मला, बरोबर? रबर नाही बसवणार मी, आणि रबर न बसवता मला काय करायचंय, लावायचंय. काही शेतकरी आता समजा मी ही टीम घेऊन गेलो, या टीमच्या काही जणांना माहिती, काही जणांना माहिती नाही, बरं? ते सगळ्यात किचकट काम आहे. नवीन माणसांच्या टीमला घेऊन जा, मी सगळे अनुभव घेतले. पाच जण जर आज आले ना, समजा सहा काही लेडीज जेंट्स समजा आलेत ना, सहा किंवा दहा जणांना घेऊन गेलो, दहाचे आठ, आठचे सात, काय हा टाइमपास चालू आहे, घ्या, लावा, बसा, उठा, हे करा, किचकट काम आहे, लक्षात असू द्या. आणि त्याच्यात जर त्यांनी जर डायरेक्ट असा फोम लावला, पुढे गेले, फोम असतो पण पिशवीमध्ये असतो, फळ साईडला असतं, गाठ पिशवीची गाठ परफेक्ट बसलेली असते. फोम कुठे आहे तुमचा? काय त्याचा फायदा झाला का? म्हणून हा काळजीचा विषय, म्हणून काही जण लावता म्हणजे न लावून लावून न लावण्याचा विषय नाही. हा कशाचा विषय आहे? स्किलचा. ते त्या माणसांवरती डिपेंड करतं, म्हणून ते त्याच्याने फरक पडतो का नाही. काही दिवसात रबर असं असतं, त्याचं इलेस्टिक प्रॉपर्टी अशी असते, पंधरा वीस दिवसानंतर बघा तुम्ही ते रबर फुटलेलं असतं. गाठ पिशवीला त्या फळाच्या देठाला कशी मारायची आहे? सिंगलच. बरं, आता हा प्रश्न सर्वांना समजला का? बरोबर? इकडे असाय तुम्ही. आता शेवटचा पॉईंट आहे. आता इथं हा हा पूर्ण जो कार्यक्रम ज्यांच्यामुळे सक्सेस झाला ते आपले खेडकर सर, बरोबर? त्याच्यानंतर गुटले सर आणि आपलं त्रिवेणी ना, त्रिवेणी कृषी सेवा केंद्र जानोरी, बरोबर सर, आणि त्याच्यानंतर गोटीराम बनकर असतील आणि ही सगळी तज्ज्ञ मंडळी, मकरंद वगैरे ही सगळी तज्ज्ञ मंडळी. आणि हे तज्ज्ञ मी काही लक्षात असू द्या, मी तज्ज्ञ नाही, फक्त अनुभव जो आहे आणि जे सांगता येतं ते सांगितलं. या सगळ्या गोष्टी तुमच्या सर्वांचे धन्यवाद, बरोबर? सगळ्या शेतकरी बांधवांचे, पूर्ण महाराष्ट्रातले जे शेतकरी बांधव असतील, बाहेरचे जे असतील, आमचा हा कार्यक्रम अतिशय हसून खेळून चांगल्या वातावरणात, कोणी कोणी बोर झालं का? आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या. आता प्रश्न उत्तर तर अजून चालू राहणार आहे. सगळ्यांना सगळं समजलं का? जरा आवाज चांगला यायला पाहिजे. दिसतंय जेवण झालेलं नाही म्हणजे, पण सगळ्यांना समजलं का? हात वर करून म्हणा यस. ओके, धन्यवाद. सगळ्या शेतकऱ्यांनी इथे बघणारे तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, नियोजन करा, स्वतःच नियोजन स्वतः करा. भावाचं उदाहरण तुम्हाला मी दिलं, बरोबर? हे खरं उदाहरण दिलं. तुम्ही नियोजन केलं, सगळ्या गोष्टी होणार आहे. एकाच वेळेला मार्केटमध्ये आणायचं नाहीये, पाच महिने तुमच्याकडे आहे, त्याच्यानुसार नियोजन करा, सगळ्या गोष्टी करा, यशस्वी व्हा. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं की सगळ्यात पहिलं वाक्य काय होतं माझं, कोण सांगेल? एकमेका साह्य करू अवघे धरू सुपंथ. आणि धन्यवाद.